सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाचा विषय प्रलंबित असल्यानं तोपर्यंत तरुणांच्या नियुक्तीचा निर्णय घेता येणार नाही, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाचा विषय सुटल्याशिवाय त्यांना नोकरीवर जॉईन करून घेता येत नाही. हे मी स्वतः जाऊन त्या आझाद मैदानावर त्या मुलांची समजूत काढण्यासाठी गेलेलो होतो. याचं केवळ राजकारण होता कामा नये, याच्याकडे त्या दृष्टीनं आपण बघता कामा नये. आणि आम्ही सांगितलं त्यांना, तुमची नोकरी अजिबात, आता हे 5 वर्ष गेले ना त्याच्यात, मागच्या 5 वर्षामध्ये काही झालं नाही, एकाही मुलाला जॉईन का करून घेतलं नाही, हा विषय येतो. पण मी त्याच्यामध्ये जाणार नाही, मला त्यामध्ये जायचं नाही. परंतु आज सुप्रीम कोर्टामध्ये स्टे असताना त्यांना लावून घेऊ शकत नाही, हे मी जबाबदारीनं सांगतोय. एकही वाक्य माझं इकडे तिकडे नाही किंवा त्यांना फिरवा फिरवीचं नाही, पण ते आल्याबरोबर लगेच आपण त्यांचा निर्णय घेऊ.
आता बातमी आहे महिलांसाठी लढा देणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्या आणि आमदार विद्या चव्हाण यांच्यावरील आरोपांसंदर्भात. विद्या चव्हाण आणि कुटुंबातील इतर 4 सदस्यांविरुद्ध सुनेवर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीच्या पाठीवर मुलगाच हवा या हट्टासाठी सुनेचा छळ केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य असलेल्या विद्या चव्हाण यांच्यावर पती अभिजित, त्यांचा मुलगा अजित, आनंद आणि सून शीतल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विलेपार्ले पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आलेली आहे. त्यांनी हे आरोप फेटाळून लावलेत.
तिने तिच्या वकिलाने जे सगळं आम्हाला नोटीस वगैरे पाठवली त्याच्यामध्ये तिने 3-4 करोडचा दावा काहीतरी 3 करोडचा केलेला आहे. तिला कोणीतरी सांगितलं असेल की आमदार आहे सासू, तुझं लहान बाळावर तिचं प्रेम आहे खूप, म्हणून तुला पैसे मिळू शकतात, आणि पैशाच्या ह्याच्यासाठी तिने केलेलं आहे. कायदा हे दुधारी शस्त्र आहे, कधी आमच्यावर चालतं कधी तिकडे चालतं, परंतु न्यायालयामध्ये न्याय मिळतो ना, तेव्हा तो न्यायाच्या प्रतीक्षेत आम्ही आहोत.
विद्याताई यांच्यावर घरेलू त्यांच्या काही वादामुळे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होणे याचा अर्थच आहे की सरकार कुणाला वाचवण्याचे प्रयत्न करत नाही, कायदेपेक्षा कोणी मोठं नाही. पण बरेच ठिकाणी या प्रकारे घरातल्या भांडणं असताना हे अशी तक्रार होत असताय आणि निश्चित रूपाने पोलिसांना गुन्हा दाखल केल्यानंतर पूर्णपणे अधिकार आहे, त्याच्यावर ते पुढची कारवाई करू शकतात. गुन्हा दाखल होणे याचाच अर्थ आहे की सरकारच्या माध्यमातून कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होत नाही.
पंतप्रधान मोदींनी देशातील महिलांना अनोखं गिफ्ट दिलेलं आहे. महिला दिनासाठी पंतप्रधानांनी त्यांचं सोशल मीडिया अकाउंट देशातील महिलांना समर्पित केलंय. महिला दिनी सोशल मीडिया अकाउंट महिला चालवणार आहेत. प्रेरणादायी महिलांच्या गोष्टीही शेअर करण्याचं पंतप्रधानांनी आवाहन केलेलं आहे. काय म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी ट्विटमध्ये आपण एक नजर टाकूया.
महिला दिनानिमित्त माझं सोशल मीडिया अकाउंट महिलांना समर्पित, त्यामुळे उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला सोशल मीडिया अकाउंट चालवणार आहेत. त्यामुळे देशातील अनेकांना ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. तुम्ही अशी प्रेरणादायी महिला आहात का, असं आवाहन सुद्धा त्यांनी देशभरातल्या महिलांना केलेलं आहे.